आपण पाहता खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल. जर या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्यामध्ये शेगावला जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना वंचित बहुजन आघाडी बुलढाणा जिल्हाध्यक्ष देवाभाई हिरोळे यांच्या वतीने फराळ व चहा पाण्याची व्यवस्था खामगाव येथे करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये प्राध्यापक डॉक्टर अनिल अंबरकर, डॉक्टर जगदीश तिडके, भाई प्रकाश धुंदळे, विजय गवई सोनवणे, प्रकाश मोरे, अतुल इंगळे, अजय गवई आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. परब्रह्म सच्चिदानंद परब्रह्म सच्चिदानंद गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. उठा उठा हो गजानना, सरली तीराची दयाळा, सरली तीराची दयाळा, उषःकालचा वाहे वारा.
खामगाववरून मुकेश हेलोळे, खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.